सरोज म्हणत असते की ठीक आहे, मी तुम्हाला अर्ध्या तासाने फोन करते. तेवढ्यात हे सर्व सांगण्यासाठी रोहिणी घाईघाईने तिथे आलेली असते. रोहिणीला बघून सरोज विचारते की काय काम आहे, पटकन बोल, एकतर माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा आता म्हणते की सरोज वहिनी, अगं तुला जे काही सांगेल ना ते लगेच आता तू ऐकून घे. ऐकल्यानंतर मात्र तू सगळी कामं आपोआप बाजूला ठेवशील. मी जे काही म्हणशील त्यावर तू विचार करत बसशील. सरोज रागानेच म्हणते, जे काय आहे ते मुद्द्याचं बोल पटकन. तेव्हा रोहिणी म्हणते की कलाचं जे काही अद्वैतला सांगत असते ते सांगायला सुरुवात करते. अगं तुझी ती सून आहे ना, तिकडे असंख्य प्रश्न आहे, तिला असंख्य प्रश्न पडलेला आहे तिच्या मनामध्ये. सरोजला काही कळतच नसतं. सरोज म्हणते की ए बाई, जे काय आहे ना ते पटकन सांग. रोहिणी म्हणते अगं तुझी सून सून सूनसारखं काय करते आहे, असं ती रागाने म्हणते. सरोज मुद्द्याचं बोल ना पटकन. रोहिणीला राग येतो. रोहिणी म्हणते बरं सरोज वहिनी, जे काय आहे ना ते एकदम भल्याचं सांगते आहे, डायरेक्ट मुद्द्यावरतीच येते. हे बघ, ती मुलगी आहे ना कला, अद्वैतला विचारत होती की आपल्यामध्ये कम्पॅटेबिलिटी हा शब्द आलाच कुठून? तुझ्या मनामध्ये तुझ्याविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न ती करत आहे. महिन्याच्या शेवटी कोणाला निर्णय घ्यायचा आहे हे सुद्धा ती विचारत होती. सरोज म्हणते की हे बघ, त्या मुलीला मी अजिबात घाबरत नाही. त्यावरती रोहिणी म्हणते हे बघ, घाबरण्याचा कुठे विषय येतोय? तू अद्वैतला चांगलं किंवा वाईट समजावून सांगते, तसे ती सुद्धा करते. तिला चांगलं आणि वाईट सांगणार नाही, ती फक्त त्याचा ब्रेन वॉश करत आहे, त्याचे कान भरणार आहे, त्याची दिशाभूल करणार आहे. अद्वैतला ती आपल्या जाळ्यात ओढेल. एकदा का अद्वैत तिच्या कशामध्ये आला ना, तू जे काही त्याला बांधून ठेवलेलं आहे ते सर्व मोडून जाईल. सरोज म्हणते की हे बघ रोहिणी, मी तुला सांगून ठेवते, जेव्हा माझा बिझनेस चालत नाही ना तेव्हा सरोज चांदेकर एक ट्रिक वापरते, ते म्हणजे रिव्हर्स सायकॉलॉजी. अद्वैतच्या बाबतीतसुद्धा मी तेच करणार आहे.